Medical Science ने इतकी प्रगती केली आहे की दुर्धर आजारसुद्धा आधुनिक उपचार पद्धतीने बरं करणं शक्य आहे. याच ॲडव्हान्स मेडिकल टेक्निक्समध्ये मोडतीये Plastic Surgery. तुम्हाला प्लास्टिक सर्जरीबद्दल नक्कीच माहीत असणार. तुम्ही ते कुठेतरी वाचलं असणार, ऐकलं असणार किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणीतरी केली असणार किंवा तुमचा स्वतःचा या ट्रीटमेंटशी संपर्क आला असणार. पण तुम्हाला खरंच या ट्रीटमेंटविषयी सगळं काही माहीत आहे का? विचारण्याचा उद्देश हा की गेल्या काही दिवसांपूर्वीचीच बातमी आहे. कन्नड अभिनेत्री चेतना राजचं प्लास्टिक सर्जरीमुळे निधन झालंय. तिने वयाच्या एकविसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. या बातमीनंतर अनेकांच्या भुवया उंचावल्यात. खरं तर प्लास्टिक सर्जरीमुळे जीव जाऊ शकतो का? प्लास्टिक सर्जरीबद्दल काही प्रश्न मला पण पडले, प्रश्न तुम्हाला पण पडले असतील. Plastic Surgery फक्त सुंदर दिसण्यासाठीच आहे का? Plastic Surgery फक्त श्रीमंतांसाठीच आहे का? Plastic Surgery फक्त त्वचा रोग असणाऱ्याच रुग्णांसाठी असते का? असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडतात. प्लास्टिक सर्जरीबाबत अनेक समज गैरसमज आहेत. अभिनेत्री चेतनाचं तिच्यासोबतच असं का झालं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्यामल आणि तुम्ही पाहताय एबीपी माझाचं वेब एक्सप्लेनर. सगळ्यात आधी पाहूयात प्लास्टिक सर्जरीनंतर अभिनेत्री चेतनासोबत असं का झालं. चेतनानं अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलंय. कन्नड मालिकांमध्ये विशेष प्रसिद्धी मिळणाऱ्या अभिनेत्री चेतना राजचं निधन झालंय, ते पण प्लास्टिक सर्जरीमुळे. मीडिया रिपोर्टनुसार बंगळुरूमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये Plastic Surgery केल्यानंतर तिचा मृत्यू झालाय. तिला सोळा मे रोजी सकाळी रुग्णालयात दाखल केलं होतं आणि तिच्यावर फॅट फ्री शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर तिला शरीरामध्ये काही बदल जाणवले. फुफ्फुसात पाणी शिरल्यानं संध्याकाळी तिची तब्येत खालावली. तिला श्वास घेण्यात देखील त्रास जाणवू लागला. मीडिया रिपोर्टनुसार चेतनानं या शस्त्रक्रियेबाबत तिच्या आईवडिलांना माहिती दिली नव्हती. तिच्या मैत्रिणींसोबत ती शस्त्रक्रिया करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेली होती. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच त्यांच्या मुलीचा अकाली मृत्यू झाल्याचा दावा चेतनाचे पालक सध्या करतायत. आता मुद्दा हा आहे की प्लास्टिक सर्जरीबद्दल तुम्हाला सगळं माहिती आहे का? ती करणं योग्य की अयोग्य यात आपण सध्या नको पडूयात. Plastic Surgery केव्हा आणि कधी करता येते हे पाहूयात. जन्मतः असलेलं व्यंग, चिवट जखमा, भाजलेल्या जखमांवर उपचार, विकृती सुधारणा, ट्रॉमा रिकन्स्ट्रक्शन, कर्करोग रिकन्स्ट्रक्शन, प्लास्टिक सर्जरीने यावर उपचार करता येतो. प्लास्टिक सर्जरीचा खर्च काय असतो, शिवाय ही सर्जरी करणारा डॉक्टर कोण असतो, त्याची पात्रता काय असते आणि एकंदरीतच या शस्त्रक्रियेबद्दल जाणून घ्या डॉक्टर शिवप्रसाद दाते यांच्याकडून.
Plastic surgery ही पण एक शस्त्रक्रियाच आहे, त्यामुळे कोणत्याही सामान्य शस्त्रक्रियेसारखेच पथ्यपाणी किंवा कॉम्प्लिकेशन्स ह्यालाही लागू होते. पण स्पेसिफिकली ज्या भागावर Plastic Surgery झाली आहे त्या भागात काही प्रमाणात सूज राहू शकते व अंतिम परिणाम दिसण्यास काही अवधी जाऊ शकतो. तसेच न्यू टेक्नॉलॉजीज, न्यूअर ॲडव्हान्सेसमुळे रिकव्हरी आजकाल खूप फास्ट झाली आहे आणि पेनलेस सर्जरीसुद्धा पॉसिबल आहेत. पुरुष आजकाल gynaecomastia, hair transplant, body contouring किंवा युथफुल लुक्स मेंटेन करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात आणि कॉस्मेटिक सर्जरीमध्ये इन्व्हॉल्ड असतात. आणि सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे काही लोकांना अजूनही वाटते की Plastic Surgery ही प्लास्टिक वापरून केली जाते, पण आपल्या दैनंदिन दैनंदिन जीवनातील प्लास्टिक व Plastic Surgery यांचा काहीही संबंध नाही.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, इतर कुठल्याही शस्त्रक्रियेप्रमाणेच किंवा तितकीच जोखीम ही Plastic Surgery करतानाही असते. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटी इतकाच सल्ला देईन की कोणतीही उपचार पद्धती सखोल माहिती घेऊन आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने काळजीपूर्वक घ्या.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.